दोनशे एकोणतीस अंश नऊ मीटर्स अर्थात तेराशे पाच किलोहर्ट्झवर आकाशवाणीचं हे परभणी केंद्र आहे. श्रोते, आता ऐकूयात नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका. यामध्ये जीवन याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार.
जीवनाचा अथांग सागर पोहत पोहत मानव आपले जन्मोजन्मीचे दुःखाचे ओझे उतरवण्याचा प्रयत्न करीत आहे. हे जीवन महान आहे. त्या विश्वविधात्या परमेश्वराकडून मिळाले अपूर्व वरदान आहे. या जीवनरूपी प्रवाहात बरे आणि वाईट दोन्ही प्रसंग येत असतात. असे हे प्रसंग आले तरी या दोन्हींचे आनंदाने स्वागतच करावयाचे असते. जन्माला आलो म्हणून उगीच कसे तरी जगायचे छे नाही. यांना त्या पद्धतीने आयुष्य कंठायचे किंवा उगाच कंटाळवाणे जीवन जगत दिवसांची मोजदाद करायची, हा म्हणजे या जीवनाचा अपमान आहे. याला जीवन म्हणत नाहीत. जन्माला आलो तरी उत्साहाने जगायचे, काहीतरी विशेष करून इतिहास रचायचा, यशाचे शिखर गाठत इतरांसाठी प्रेरणेचा दीपस्तंभ प्रज्वलित करायचा, आपल्या जीवन ज्योतीने इतरांच्या जीवन ज्योती उजळाव्यात असे काहीतरी करावे, जेणेकरून जीवनाची सार्थकता आणि जगण्याची कृतार्थता सिद्ध होईल. जगात अनेक जण जन्माला येत असतात, परंतु त्याच्याच कीर्तीचा ध्वजस्तंभ फडकत असतो जे या जीवनाला ओळखतात, आपल्या जीवनात काहीतरी विशेष कार्य करून जातात. स जातो येन जातेन याती वंश समुन्नतीम, त्याचाच जन्म सार्थक मानला जातो ज्याच्यामुळे वंश आणि देशाचा विकास साधला जातो. आयुषा आयुष्कृताम जीव आयुष्मान जीव मा मृथा असे वेदात म्हटले आहे. हे माणसा, ज्यांनी आपले आयुष्य घडवले, आपल्या आयुष्याचे रूपांतर उज्ज्वल कार्यात केले, अशा महान यशवंतांच्या आयुष्याकडे पाहून त्याचप्रमाणे आयुष्मान जीवन जगण्याचा प्रयत्न कर. व्यर्थ जीवन घालवू नकोस. प्राणेन आत्मनवता जीव, जे आत्मकल्याणकारी होते, जे आत्ममार्गावर चालणारे होते, अशा आत्मवंतांच्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न कर. मा मृत्यू हो उदगावशम, व्यर्थपणे मृत्यूला बळी पडू नकोस. खरे तर जीवन जगत असताना प्रत्येकाने जीवनाची दिशा ओळखली पाहिजे. जीवन हे अथांग आहे. या अथांग सागराला पोहत पोहत कधी निराश होता कामा नये. निराश होतात ते सामान्य जन, निराश होतात ते अल्पज्ञ, संकुची वृत्तीचे निरस असलेले लोक या जीवनाकडे पाहताना नीरसतेने पाहतात. पण जे ज्ञानी ध्यानी असतात, जे धैर्यवंत असतात, ते मात्र या जीवनाकडे आनंदाने पाहतात.
मानव जीवनाला प्राप्त करून जो याचे सोने करीत नाही तो मंदभागी आहे. तप व परिश्रम हवे, व्यर्थ जगणे नको. जे विश्रांतीच्या मार्गावर असतात, आळशी जीवन जगतात, त्यांचे जगणे ही व्यर्थ मानले जाते. आपले जीवन खऱ्या अर्थाने मोलाचे ठरावे यासाठी ज्ञानाची गरज असते. जीवनात विद्या न अधिकता, विद्या मिळवली नाही आणि उत्तम प्रकारे धन संपादित केले नाही, आई वडिलांची चांगल्या प्रकारे सेवा देखील केली नाही, केवळ आपले आयुष्य हे इतरांच्या धनावर, इतरांच्या आधाराने जगणे म्हणजे व्यर्थ जगणे होय. असे हे जगणे काहीच कामाचे नाही. जीवन धन खऱ्या अर्थाने जो ओळखतो तो यशस्वी होतो. म्हणून व्यर्थ जगण्यापेक्षा आनंदाने उत्साहाने जगणे हे फार मोलाचे आहे. यासाठी जीवनाची दिशा ठरवूया आणि जीवन धन्य बनवूया.
जीवन याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार श्रोतो आत्ताच आपण ऐकले.